आपल्यासोबत आहेत बाबासाहेबांचे नातू तसेच रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सर, आपले न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सविनय जय भीम.
आपल्या पण सर्व सबस्क्रायबरना माझ्यातर्फे क्रांतिकारी जय भीम.
सर, महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं 69वा Mahaparinirvan Din निमित्त आपण काय बोलणार?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो Mahaparinirvan Din आहे, अजून 2 दिवस त्याला आहेत. तसं असताना सुद्धा आज लाखो लोक ऑलरेडी आलेली आहेत आणि महापालिकेने केलेली तयारी आता कुठेतरी कमी पडत चाललेली आहे, अशी परिस्थिती आहे. खरं म्हणजे दरवर्षी बाबासाहेबांना मानणारे आणि बाबासाहेबांचे विचार फॉलो करणारे लोकांची संख्या वाढते. बाबासाहेबांना आदरांजली व्हायला येणाऱ्या लोकांची संख्या वाढत आहे आणि एक बाबासाहेबांप्रती आली अत्यंत चांगला असा एक वेगळ्या प्रकारचा सर्व जाती धर्माच्या लोक आणि सर्वच प्रांतामधून, म्हणजे आज काश्मीरपासून ते आग्र्यापासून ते कन्याकुमारीपर्यंत लोक येत आहेत. म्हणजे Babasaheb Ambedkar सर्व धर्मामधले लोक आज एकत्र येत आहेत आणि एक आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की बाबासाहेबांच्या या एकंदरीत सध्या बाबासाहेबांचं जे काही बाबासाहेबांना पूर्वी काही मंडळी मानत होती, आता सर्व जाती धर्माची वेगवेगळ्या प्रांताची लोक मानतात आणि Babasaheb Ambedkar हे या देशाचं एक असं नाव झालेलं आहे की राजकारणी तर बाबासाहेब कुठच्याही पक्षातले असो, बाबासाहेब नाव घेतल्याशिवाय जगू शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती हळूहळू देश आणि या देशातला माणूस हळूहळू एकत्र येईल अशी परिस्थिती निर्माण होते. आणि मला ते आनंदाची गोष्ट वाटते की बाबासाहेबांना मानणारे, बाबा संविधान मानणारे लोकांची संख्या दिवसेंदिवस या देशामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने वाढत आहे. ही खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा गुणगौरव आहे असं मी समजतो.
सर
आणि त्यामुळंच बाबासाहेबांचं एक अत्यंत महत्त्वाचे त्यांचे जे लेफ्टनंट होते साऊथचे, त्याने असं म्हटलं होतं, dead Ambedkar is more dangerous than alive. आज ती सत्यता पडते की बाबासाहेबांच्या काळामध्ये बाबासाहेबांना जेवढे मानत नव्हते त्याच्या कैक पटीने बाबासाहेबांना आज या देशातली जनता मानायला लागली.
सर, मुंबई महानगरपालिकेच्या वतीने आपण आढावा घेतला होता शिवाजी पार्कचा आणि पूर्ण मुंबई महानगरपालिका आढावाचं नियोजन करण्याच्या अगोदर आपणास काही सूचना असतील त्या मान्य केल्या जातात. तर ह्यावेळेस काय नवीन काही केलेलं आहे का?
नाही, यावेळेस MTDC तर्फे त्याने 3 दिवस बाबासाहेब आंबेडकरांची जेवढी महत्त्वाची ठिकाणं आहेत, 5 ठिकाणं, म्हणजे राजगृह असेल, chaityabhoomi असेल, आंबेडकर कॉलेज, सिद्धार्थ कॉलेज, अशा ठिकाणी व्हिजिट ठेवले, लोकांना बसेसमधून फ्रीमध्ये ठेवलं आहे. तर माझं महानगरपालिकेला सांगणं आहे की हे फक्त 3 दिवस ठेवण्याऐवजी हे कंटिन्यू ठेवावं. त्याचबरोबर या इथे जे टुरिस्ट आहेत वेगळ्या म्हणजे या मुंबईत येतात, तर त्या टुरिस्टांच्या रेकॉर्डवर सुद्धा chaityabhoomi आणि राजगृहाचा हे ठिकाण ठेवावं, जेणेकरून या मुंबईमध्ये येणारे वेगवेगळ्या टुरिस्ट यांनाही ठिकाणं दाखवावे बाबासाहेब आंबेडकरांचे chaityabhoomi आणि बाबासाहेबांचं राहतं ठिकाण राजगृह हे टुरिस्ट प्लेसवर घ्यावं. त्याचबरोबर चैत्यभूमीला आलेला माणूस राजगृहावर सुद्धा बाबासाहेबांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना वंदन करत असतो आणि त्यामुळं लोकांना चालत चालत ते जावं लागतं. त्याऐवजी बस सेवा ही 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत राजगृह ते chaityabhoomi अशा पद्धतीची बस सेवा असावी, अशी माझी मागणी आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
तसेच या ठिकाणी आनंदराज आंबेडकर सरांनी मात्र प्रामुख्याने मागण्या केलेल्या आहेत की ज्या पद्धतीने महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं कार्य या देशाला नव्हे तर या संपूर्ण जगाला एक प्रेरणादायी आहे, म्हणून मग त्यांच्या ज्या ज्या ऐतिहासिक स्थळ असेल, मग chaityabhoomi असेल, BDT चाल असेल किंवा राजगृह असेल, सिद्धार्थ कॉलेज असेल, तर अशा ठिकाणी मुंबई महानगरपालिकेने त्या ठिकाणी बसेस हे वर्षानुवर्षे चालू ठेवून जेणेकरून इथे येणारा अनुयायी त्यांना ते दर्शन घेता येईल किंवा त्यांना त्या सोयी देणार. महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपली न्यूजच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पित करतो.